अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami samartha. स्वागत आहे तुमचं जय जय स्वामी समर्थ TV या भक्तिपर्व चॅनलवर. इथे तुम्हाला स्वामींचे सत्य अनुभव, नित्यसेवा, मंत्र आणि उपाय, भक्तांची साक्षात कृपाकथा आणि स्वामींच्या पवित्र चरणांशी जोडणारी खरी श्रद्धा. स्वामी समर्थ महाराजांची रोजची सेवा कशी करावी आणि का करावी हा आजचा आपला विषय आहे. तरीही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि नक्की करा, कमेंट नक्की करा. आज एकदम जिव्हाळ्याचा विषय घेऊन आला आहोत. स्वामी समर्थ महाराजांची सेवा ती रोज कशी करावी आणि का करावी. आपलं आयुष्य म्हणजे गडबड, धावपळ, काम, अडचणी, दुःख, पण या सगळ्यात जर कुणी आपल्याला खंबीरपणे पाठीशी उभे असेल ना, तर ते म्हणजे आपले साक्षात स्वामी समर्थ महाराज. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सेवा म्हणजे काय हो? सेवा म्हणजे काय फक्त मोठं मंदिर बांधणं, दिव्य पूजा करणं, भारी भारी पंचपक्वान्न नैवेद्य करून घालणं हे नव्हे. सेवा म्हणजे आपल्या मनात, आपल्या घरात, आपल्या रोजच्या श्वासात स्वामींना जागा देणं आहे. तोंड धुतल्यावरती पहिलं नाव येईल ते श्री स्वामी समर्थ. जाग आल्यावरती जे पहिलं नाव येईल ते श्री स्वामी समर्थ. आणि रात्री झोपताना जे शेवटचं नाव येईल ते श्री स्वामी समर्थ. हीच खरी सेवा असते. तर सेवा का करावी? तर बघा, स्वामी महाराज हे जिवंत दैवते आहेत. जेव्हा आपण त्यांना रोज बोलावतो, त्यांचं नामस्मरण करतो, तेव्हा ते सगळं ऐकतात. अगदी आपल्या आईसारखं. जसं काही आपल्या आईला बोलल्यावर आपलं मन शांत होतं, मनातले वाद मिटतात आणि कामं लवकर मार्गी लागतात, रोग शोक लांब जातात. ते फक्त म्हणजे आई नाव घेणं, कारण आई ही नेहमी तुमच्या पाठीशी उभी असते. तसेच ही स्वामी आई ही आपल्या नेहमी पाठीशी उभी असते. चला तर नित्यसेवा का करावी आणि कशी करावी हे जाणून घेऊया. बघा आता मोठं काही नाही करायचं, सोपं आणि आपल्याला झेपेल असंच करायचं. सकाळी लवकर उठून अंग धुवून, अंग झाडून, सुशिरभूत होऊन एकदा घराबाहेरच्या देवळात नाही तर घरातल्याच देव्हाऱ्यात स्वामी महाराजांना नमस्कार करावा. स्वामींच्या फोटोसमोर एक तेलाचा दिवा लावा. शक्य असल्यास तुपाचा लावला तरीही चालेल. लवंग टाका, थोडा कापूर पेटवा. त्यांना म्हणा, स्वामी महाराज आजचा दिवस तुमच्या कृपेने चांगला जाऊ द्या. नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 21 वेळा किंवा 1 माळ, 5 माळ, 3 माळ, तुम्हाला जसे जमेल तसे करा.
काम करत करत म्हटलं तरी चालतं, पण फक्त मनापासून म्हणा. फुलं, तुळस किंवा गुळपाणी नैवेद्य दाखवा. त्यांना पंचपक्वान्न हवे असं काही नसतं. काही नाही मिळालं तरी एक घास पाणी मनातल्या मनात अर्पण करा. हे तुमचं आहे महाराज आणि हे आपलं मानून घ्या. आरती म्हणा, जय जय स्वामी समर्थ. नसेल येत तर मोबाईलवर ऐका आणि मनाने सामील व्हा. प्रार्थना करा, अगदी तुमच्या साध्या सोप्या भाषेतच. स्वामी मला काही येत नाही, पण माझ्यावर कृपा ठेवा आणि माझ्या सदैव पाठीशी राहा. हे रोज करणं का महत्त्वाचं आहे? स्वामी हे एकदा बोलावलं की सगळं ऐकतात, पण रोज बोलावलं तर ते आपल्या घरातच वसतात. आपण जर दररोज 5 ते 10 मिनटं दिलं तर त्यांना सवय लागते, अरे हे माझं लेकरू रोज मला बोलवतंय. ते तुमच्या मनात थेट राहायला येतात. तेव्हा काहीही घडलं म्हणजेच अपघात, वाद, नुकसान, ते तुमच्या आधी त्यांना आडवे येतात. बरेच जण म्हणतात की स्वामीचे अनुभव कसे येतात, तर स्वामी महाराजांचे अनुभव असे येतात की सेवा केली की अनुभव आपोआपच येतो, पण एखादी गोष्ट जिची आशा नव्हती ती घडते, म्हणजे स्वामींचा अनुभव. अचानक एखादी व्यक्ती येते आणि तुमचं अडलेलं नडलेलं काम करते, म्हणजे स्वामींचा अनुभव. झोपेत, ध्यानात, कुठल्या तरी स्वप्नात स्वामी दर्शन देऊन जातात. तसेच आपण रोडनी चालताना एखाद्याच्या गाडीवरती Shri Swami samartha असे लिहिलेले असते, म्हणजे स्वामींचे अनुभव. हे खरंच होतं, मी अनुभवलंय आणि अनेकांनीही अनुभवलंय. सेवा करताना मोबाईल बाजूला ठेवा. वेळ ठरवा, सकाळी 7 किंवा रात्री 9, कोणतीही वेळ तुम्हाला जे होईल त्या वेळेत तुम्ही ही सेवा करा. 5 ते 10 मिनिटाची सेवा आहे. घरात वाद, शिव्या, राग कमी करा. त्यात स्वामी नसायचे, ते फक्त आनंद आणि प्रसन्न वातावरणात आनंदाने येतात. दर गुरुवारी छोटासा नैवेद्य ठेवा. लाडू, दूध, पाण्याचा घोट तेही चालेल. अहो, सेवा म्हणजे पूजा नाही. सेवा म्हणजे आईच्या मांडीशी बसून तिला मन हलकं करायचं. स्वामी हेच आपली आई, आपला बाप, आपले गुरु आणि आपले रक्षण करणारे दैवते आहेत. रोज त्यांच्या चरणाशी थोडा वेळ बसायला शिका. फळ मिळालं की तुम्हीच पुन्हा सांगाल, खरंच स्वामी आहेत. Shri Swami samartha. तुमचं आयुष्य स्वामींनी सुंदर, शांत आणि समाधानांनी भरून टाको ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, स्वामींचे अनुभव खाली कमेंटमध्ये लिहा आणि अशा सेवाभावी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami samartha महाराज.